नमस्कार, Sata's Kitchen मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचं पन्ह. उन्हाळ्यामध्ये आपली मुले बाहेरून ज्यूस, वेगवेगळी कोल्ड्रिंक्स आणत असतात, पण आपण त्यांना घरी असे ज्यूस बनवून दिले की ते आवडीनं पितात आणि घरचं बनवलेलं एकदम पौष्टिकही आहे आणि यात आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये गूळ खाणे एकदम फायदेशीर ठरते. चला तर मग आपण एकदम टेस्टी कैरीचं पन्ह करून घेऊया. कैरीचं पन्ह बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. कैरी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्याच्या नंतर आपण तिला शिलवून घेणार आहोत, म्हणजे तिचे साल काढून घ्यायचे आहे. आपल्याला कैरीचे पूर्ण साल काढून घ्यायचे आहे. आता आपल्या कैरीचे साल काढून झालेले आहे. याला आपण आता बारीक कट करून घेणार आहोत. कैरीचे बारीक बारीक तुकडे आपण करून घ्यायचे आहे. संपूर्ण कैरी कापून झाली की ती आपण एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेते. पाणी आपल्याला इथे थोडेच टाकायचे आहे. कैरी थोडीशी भिजली पाहिजे एवढंच पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे आणि नंतर आपण तिला 4-5 मिनटं गॅसवर शिजवून घेणार आहोत. कैरी शिजवण्यासाठी इथं मी एक डिश पातेल्यावर झाकून ठेवते आणि कैरीला 4-5 मिनटं शिजवून घेते. 4-5 मिनिटाच्या नंतर आपण पाहून घेऊया आपली कैरी शिजलेली आहे का नाही. आपली कैरी छान शिजल्या गेलेली आहे. कैरी शिजवताना तुम्ही जर जास्त पाणी टाकलेलं असेल तर ते तुम्ही इथं गाळून काढून घ्यायचे आहे. मी इथं थोडेच पाणी वापरले आहे, त्यामुळे कैरी त्यामध्ये एकदम छान शिजल्या गेली आहे. आता आपण त्याच पातेल्यात कैरीला थोडेसे मॅश करून घेणार आहोत. कैरी थोडीशी मॅश करून झाली की ती आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आता जेवढा कैरीचा गर निघालेला आहे तेवढाच गूळ आपल्याला इथं वापरायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता, पण गुळाची चव ही एकदम भारी लागते, त्यामुळे इथं मी गूळ वापरलेला आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. पहिल्यांदा मी कैरीचा गर टाकून घेते आणि नंतर जो गूळ घेतला होता आपण तो टाकून घेऊया. आणि इथं मी एक चमचा काळं मीठ टाकून घेत आहे. काळं मीठ टाकल्यावर पन्ह्याला एकदम छान टेस्ट येते. आता आपण कलरसाठी इथं अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेणार आहोत. हळद टाकल्यामुळे आपल्या पन्ह्याला एकदम छान कलर येतो. मिक्सरमध्ये फिरवून झाले की तुम्ही पहा आपला किती छान कैरीचा गर झालेला आहे आणि त्याला छान कलरही आलेला आहे. आता आपण हे एका बरणीमध्ये काढून घेऊया. बरणीमध्ये काढून घेतले की आपण त्याला झाकण लावून फ्रीजमध्ये 4-5 महिने आरामात ठेवू शकतो.
जेव्हा आपल्याला पन्ह प्यायची इच्छा झाली तेव्हा आपण यातलं काढून घेऊ शकतो आणि बनवून घेऊ शकतो. त्यामुळे आपण असे करून हवाबंद बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. आता इथं मी तुम्हाला 2 ग्लासचं पन्ह बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये थोडासा कैरीचा गर काढून घेते. आपल्याला 2 ग्लाससाठी 4 चमचे गर घ्यायचा आहे. एका ग्लासाला 2 चमचे एकदम परफेक्ट माप होऊन जातं. आता आपण याच्यामध्ये थोडासा बर्फ टाकून घेणार आहोत, म्हणजे थंड थंड पन्ह आपलं तयार होईल. आणि इथं मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेत आहे. याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपलं पन्ह छान तयार झालेलं आहे. तुम्हीही या प्रकारे नक्की पन्ह बनवा आणि मुलांना पिण्यासाठी द्या. आवडल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.